रामकृष्ण हरी. मी उपजत चित्रकार भरतकुमार नरहरी उदावंत. सुंदर हस्ताक्षर स्वहस्तलिखित ज्ञानेश्वरीबाबत अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, पान क्रमांक 10. यामध्ये ओवी क्रमांक 110 ते 120 व श्लोक 2 आहेत. त्यामध्ये क्रमांक 10 आणि 11. श्री श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांनी याचे निरूपण करताना भावार्थ असा सांगितला, ती ओवी अशी: प्रतिवर्तेचे हृदय जैसे, पती वाचून न स्पर्शे, मी सर्व यातैसे सुभटांसी. या ओवीचं निरूपण मी वाचल्यानंतर मला वाटलं, प्रतिवर्ते स्त्रियांचं वट सावित्री पौर्णिमा संदर्भातील सुंदर असे प्रतिवर्तेचे चित्र रेखाटावे. त्याप्रमाणे मी हे सुंदर चित्र रेखाटले आहे.
सदा माझे डोळा.